शिवाजी सावंत यांनी भारतीय महाकाव्य Mahabharata मधील सर्वात दुर्दैवी आणि शौर्यशील योद्धा karnaच्या जीवनावर आधारित mrutyunjay ही काळजी कादंबरी लिहिली. ही केवळ एक ऐतिहासिक कादंबरी नसून ती कर्णाच्या मानसिक, भावनिक आणि सामाजिक संघर्षांचे मनोविश्लेषण करणारी अमर कलाकृती आहे. अर्थनाश मनस्ताप गृहिण्याः कलहं तथा न सहते त्रीणि दुःखानि सत्यं ब्रूते महाबल. माणसाला आयुष्यात तीन गोष्टी सर्वात जास्त वेदना देतात, धनहानी, मनस्ताप आणि अपमान. पण जो या सर्वांना तोंड देतो तोच खरा महाबलवान असतो. ही कादंबरी केवळ कर्णाची कथा सांगत नाही, तर ती मनुष्य स्वभावाचा गूढ शोध घेते. mrutyunjay हे भारताच्या महान साहित्यकृतींपैकी एक मानले जाते, कारण यामध्ये अनेक स्तरांवरून विचार मांडले गेले आहेत: नीतिशास्त्र, धर्म, समाजव्यवस्था आणि मानवी भावभावनांचे अद्वितीय चित्रण. या कादंबरीचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रथमपुरुषी म्हणजेच पहिल्या व्यक्तीच्या निवेदनातून मांडलेली कथा. कर्ण स्वतः आपले जीवन सांगतो आणि त्यासोबतच त्याच्या आयुष्यातील इतर महत्त्वाच्या पात्रांचेही दृष्टिकोन येतात: कुंती, दुर्योधन, कृष्ण, शकुनी आणि राधामाता. या सर्वांच्या नजरेतून आपल्याला कर्णाच्या आयुष्याची विविध बाजू समजते, जे या कादंबरीला इतर कादंबऱ्यांपेक्षा वेगळं आणि असामान्य बनवतं. ही केवळ एका योद्ध्याची शोकांतिका नाही, तर मानवी जीवन, नियती, संघर्ष आणि स्वाभिमान यांची एक गूढ, हृदयस्पर्शी आणि मनाला अंतर्मुख करणारी गाथा आहे. कर्णाचा जन्म एक शापित प्रारंभ. सर्वस्वी अनामिक नियतीचे वरदान. हे महर्षे, जर खरंच तुमच्या वरदानाचा प्रभाव आहे, तर सूर्यनारायण माझ्यासमोर प्रकट होवोत. कुंतीने ज्या क्षणी मनोभावे ध्यान धरले, त्या क्षणी संपूर्ण विश्व तेजाने उजळून गेले. आकाशातून सोनसळी प्रभामंडल असलेले सूर्यदेव स्वयं प्रकट झाले. ते म्हणाले, राजकुमारी कुंती, तुझे तप फळास आले आहे. माझ्या तेजातून जन्म घेतलेला हा बालक अमर, अद्वितीय योद्धा आणि अपरंपार शक्तिशाली असेल. पण नियतीने कुंतीसाठी वेगळेच भविष्य लिहिले होते. अविवाहित असलेल्या कुंतीला समाजाच्या भीतीने हे मातृत्व स्वीकारता येणार नव्हते. ती जिवंत पुत्राला हृदयावर दगड ठेवून गंगेच्या प्रवाहात सोडते. ती गंगेकडे पाहत म्हणते, हे गंगे, तूच आता या माझ्या पुत्राची माता आहेस. त्याला सुरक्षित ठेव.
गंगेच्या प्रवाहावर वाहत जाणारा सुवर्णकाय कवचकुंडलधारी कर्ण हा चित्र देखील दुःखाची परिसीमा गाठतो. सूतपुत्राची ओळख, जन्माने क्षत्रिय पण नियतीने शूद्र. अधिरथ नावाचा एक सुतमाजी आणि त्याची पत्नी राधा या दाम्पत्याला संतान नव्हते. त्यांना गंगेत तरंगणारी ती सुंदर बालकुडी सापडते. हे ईश्वराची देणगी आहे म्हणत ते त्याला आपला पुत्र मानतात. बाळा, तुझे नाव कर्ण ठेवतो. तू माझ्या हृदयाचा तुकडा आहेस. अधिरथने त्याला उचलून घेतले. पण समाज क्रूर होता. हा एक सुतपुत्र आहे, रथ चालवणाऱ्या जातीचा, शूद्रांचा मुलगा. हा राजा कसा होणार? राजसभेत उघडपणे अपमान होतो. कर्णाच्या मनात एक प्रश्न, मी कोण आहे? माझं खरं अस्तित्व काय आहे? कर्ण, नियतीचा शापित परंतु तेजस्वी योद्धा. कर्णाच्या आयुष्यभरात या शापांचे सावट होते, पण त्याने नेहमीच आत्मसन्मान, दानशीलता आणि युद्धकौशल्य यांना सर्वोच्च स्थान दिले. त्याचा संघर्ष केवळ सामाजिक व्यवस्थेविरुद्ध नव्हता, तर स्वतःच्या ओळखीच्या शोधाविरुद्धही होता. शिवाजी सावंत यांनी mrutyunjayमध्ये कर्णाच्या या गूढ, वेदनादायी जीवनाचे एक तेजस्वी चित्रण केले आहे. कर्णाचा संघर्ष, ज्ञानासाठीची अपार तळमळ, धनुर्विद्येची आस, पण जातीचा शाप. कर्ण लहानपणापासूनच असामान्य होता. सूर्यनारायणाचा पुत्र असूनही समाजाने त्याला सूतपुत्र म्हणून हिणवले. पण त्याच्या हृदयात एक स्वप्न होतं, महान योद्धा बनण्याचं. त्याच्या डोळ्यात चमक होती, हातात बाणांचा थरार. पण हे स्वप्न सहज साकार होणारे नव्हते. तो द्रोणाचार्यांच्या गुरुकुलात जातो आणि विनवतो, गुरुदेव, मला धनुर्विद्या शिकायची आहे. द्रोणाचार्य त्याला एक कटाक्ष टाकतात, तू कोण आहेस? तुझा वंश कोणता? कर्ण, गुरुदेव, मी फक्त एक जिज्ञासू विद्यार्थी आहे. पण द्रोणांचा आवाज कठोर होतो. क्षत्रियांनाच ही विद्या शिकण्याचा अधिकार आहे. तू सुतपुत्र आहेस. जा, परत जा. असली प्रतिभेला जात लागत नाही. मी कुणाचा मुलगा आहे यावर माझी प्रतिभा ठरत नाही. हा विचार घेऊन कर्ण पुढे निघतो. तो स्वतःच्या जीवावर खेळत असतो. सूर्याच्या किरणांप्रमाणे तेजस्वी, पण एकाकी. तिथेच दुसऱ्या बाजूला अर्जुन, द्रोणाचार्यांचा सर्वश्रेष्ठ शिष्य. त्याच्यासाठी सर्वोत्तम अस्त्रशस्त्र, उत्तम मार्गदर्शन आणि उच्च क्षत्रिय परंपरा. पण कर्ण, समाजाने तोंड फिरवलेला, शिक्षणाच्या दाराबाहेर उभा असलेला. गुरु परशुराम, कर्णाला ज्ञान देणारा तारणहार. कर्णाने समाजावर विजय मिळवायचा होता, त्याला शस्त्रविद्या शिकायचीच होती. त्यासाठी तो महर्षी परशुरामांकडे जातो. गुरुदेव, मला आपला शिष्य करून घ्या. मी ब्राह्मण आहे. परशुराम डोळे उघडतात, त्यांचा चेहरा गंभीर. तू ब्राह्मण आहेस? कर्ण मतो. आणि परशुराम त्याला ब्रह्मास्त्र, दिव्यास्त्र, संहारक अस्त्रे शिकवू लागतात. परशुरामाचा शाप, अंतिम क्षणाचे संकट. एके दिवशी परशुराम एका झाडाखाली निजलेले असतात. कर्ण त्यांच्या मांडीवर बसलेला असतो. अचानक एका भुंग्याने कर्णाच्या मांडीला भोसकून टाकले. रक्ताच्या धार वाहू लागल्या. पण कर्ण हलतही नाही. परशुराम जागे झाले आणि आश्चर्यचकित झाले. अरे, ब्राह्मणाच्या शरीरात इतकं सहन करण्याची शक्ती असू शकते? कर्ण मतो आणि सत्य सांगतो. गुरुदेव, मी ब्राह्मण नाही. मी सुतपुत्र आहे. क्षणभर शांतता. आणि मग परशुरामांचा आवाज कडकडाट करतो. तू मला फसवलं. म्हणूनच ज्या क्षणी तुला सर्वाधिक गरज असेल त्या क्षणी तू आपलं शस्त्रज्ञान विसरशील. हे विधिलिखित आहे. मी कितीही शिकलो तरी शेवटी माझ्या हाती अपयशच येणार. ब्राह्मणाचा आणखी एक शाप, दुर्दैवाचा अट निर्णय. एकदा कर्णाच्या बाणाने एक गोमाता चुकून मृत्युमुखी पडते. तिचा ब्राह्मण मालक संतापतो. अरे पापी, तू निरपराध प्राण्याचा जीव घेतलास. तुझ्या रथाचं चाक युद्धाच्या निर्णायक क्षणी मातीत अडकून पडेल आणि तू असहाय्य होशील. दुर्योधन आणि कर्ण, मित्रत्व की शाप. राजपुत्रांशी सामना करायचा असेल तर तुझा वंश सांग. कुरु राज्याच्या दरबारात साया सभासदांच्या नजरा एका दिशेने खेळल्या होत्या. द्रोणाचार्य, भीष्म, विदुर, कृपाचार्य आणि राजपुत्र सगळे उपस्थित होते. अर्जुन आणि कर्ण समोरासमोर उभे. कर्णाचा रागाने लाल झालेला चेहरा, डोळ्यात जळजळणारी आग. त्याच्या प्रतिभेवर कोणीच प्रश्नचिन्ह लावू शकत नव्हतं. पण तू कोण आहेस? कृपाचार्यांचा आवाज दरबारात घुमला. राजपुत्रांशी सामना करायचा असेल तर आधी तुझा वंश सांग.
कर्ण अवाक झाला. धनुर्विद्येचा पराक्रम महत्वाचा नव्हता. जन्मच सर्व काही ठरवत होता. सभेतील कुजबूज वाढली. पांडवांच्या चेहऱ्यावर विजयी हास्य उमटलं. पण कर्णाचं हृदय तुटलं होतं. त्याच वेळी, थांबा! सिंहाच्या गर्जनेसारखा दुर्योधनाचा आवाज दरबारात निनादला. जर या महायोद्ध्याचा जन्म राजघराण्यात नाही तर काय? त्याच्या शौर्याला कोण नाकारू शकेल? कर्णाचे डोळे चमकले. कोणीतरी त्याच्यासाठी उभं राहिलं होतं. आजपासून हा माझा मित्र फक्त सुपुत्र नाही, तो अंगदेशाचा राजा आहे. कर्णाची निष्ठा, वरदान की शाप? त्या एका क्षणाने कर्णाने आयुष्यभरासाठी दुर्योधनाची निष्ठा स्वीकारली. हे जीवन मी तुझ्या ऋणात अर्पण करतो, मित्रा. मात्र हीच निष्ठा त्याच्या विनाशाला कारणीभूत ठरेल हे त्याला ठाऊक नव्हतं. धर्म आणि अधर्माच्या सीमेवर कर्ण. Mahabharata युद्धाच्या पूर्वसंध्येला कृष्ण कर्णासमोर उभे राहिले. त्यांनी त्याचा हात धरला. कर्ण, तू पांडवांचा भाऊ आहेस. युधिष्ठिर तुझा मोठा भाऊ आहे. अर्जुन तुझा सख्खा भाऊ आहे. कर्ण हादरला. हात थरथरू लागले. पण लगेचच आठवलं, दुर्योधनाने त्याच्यासाठी केलेली कृती. अपमानाच्या त्या रात्री त्याने वाढवलेला मदतीचा हात. मी मित्रधर्म सोडू शकत नाही, कृष्णा. दुर्योधनाने मला ओळख दिली. त्याच्यासाठी मी प्राण देईन. कृष्णाच्या डोळ्यात दुःख दाटलं. कर्णा, तू सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेस, पण अंधाया दिशेने जात आहेस. कुरुक्षेत्र, शेवटचा युद्धघोष. कर्णाच्या रथाचे चाक मातीत रुतले. तो खाली उतरला. हा अधर्म आहे, कृष्णा. अर्जुनाने थांबावं. कृष्णाने शांतपणे उत्तर दिलं. धर्माच्या रक्षकाला अधर्माची आठवण कधीच होत नाही, कर्णा. अर्जुनाने बाण सोडला. शेवटचा श्वास, मैत्री की शाप? त्याच्या हृदयात अजूनही एकच विचार होता. मी मैत्रीसाठी लढलो, पण नियतीने मला पराभूत केलं. कर्णाची ओळख, पराक्रमी योद्धा की शापित मित्र? दुर्योधनाच्या प्रेमासाठी त्याने सर्वस्व वाहिलं, पण हेच प्रेम त्याचा विनाश ठरलं. कृष्णाने त्याला सत्य सांगितलं, पण त्याने मित्रधर्माला प्राधान्य दिलं. इतिहास त्याला पराक्रमी म्हणतो, पण नियतीने त्याला शाप दिला. मग शेवटी कर्णाचं आयुष्य, मित्रत्व की शाप?
जो सूर्याचा पुत्र असूनही कायम सावलीत राहिला, तोच कर्ण. कर्णाची बलिदान, नियतीशी एक अपूर्ण लढाई. दानशूर कर्ण, बलिदानाची परिसीमा. दानासाठी स्वतःच कवचकुंडल कापलं, मृत्यू स्वीकारला, मित्रधर्मासाठी सर्वस्व वाहिलं, पण मित्रांमुळेच पतन झालं. नियतीशी सतत झुंज दिली, पण नियतीनेच त्याच्यावर अन्याय केला. कर्ण एक असा योद्धा ज्याने आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण इतरांसाठी अर्पण केला, मित्रासाठी, कर्तव्यासाठी आणि आपल्या दानधर्मासाठी. एक दिवस स्वर्गातील राजा इंद्र एक भिक्षुकाच्या वेशात कर्ण आपल्या रथाजवळ उभा होता. सूर्य डोक्यावर आला होता आणि तेव्हाच एक वृद्ध ब्राह्मण त्याच्याजवळ आला. महान दानी कर्ण, मला काही दान द्याल का? कर्णाने हसत उत्तर दिले, ब्राह्मणदेव, माझ्याकडील कोणतीही वस्तू कोणत्याही वेळी मी आनंदाने देईन. ब्राह्मणाने पुढे पाहिलं आणि म्हणाला, मला तुमचं कवच आणि कुंडल हवे आहे. कर्णाच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेषा उमटली, पण मनात विचारांचा गोंधळ सुरू झाला. हा ब्राह्मण कोण आहे? हे कवच आणि कुंडल तर माझ्या जन्मावेळीच मला मिळाले होते. हीच माझी ताकद आहे. हे दान दिलं तर मी असुरक्षित होईन. मृत्यू निश्चित आहे. आणि तरीही कर्णाने ते दान केले. रक्ताने माखलेला त्याचा देह, पण चेहऱ्यावर समाधान. दानासाठी काहीही मागा ब्राह्मणदेव, मी मागे हटणार नाही. तेव्हा ब्राह्मणाचा वेश सोडून इंद्र आपल्या तेजस्वी रूपात प्रकट झाला. कर्ण, तू खरोखरच महान आहेस. तुझं हे बलिदान व्यर्थ जाणार नाही. म्हणून मी तुला एक अस्त्र देतो, शक्ती अस्त्र. पण फक्त एकदाच वापरता येईल. कर्णाने मान डोलावली, पण नियतीला त्याच्यासाठी वेगळंच काही मंजूर होतं. कर्ण विरुद्ध अर्जुन, अंतिम सामना. एक बाजूला धनुर्धर अर्जुन, श्रीकृष्णाचा सारथी. दुसऱ्या बाजूला दानशूर कर्ण, दुर्योधनाच्या निष्ठेने भारलेला. कर्णाचे डोळे चमकत होते. आज हा अंतिम क्षण होता. अर्जुन, मी तुला युद्धात हरवेन. मी माझ्या मित्राचा बदला घेईन. कृष्ण मंदस्मित करत होते. कर्ण, आज तुला नियतीचा न्याय कळेल. पण नियतीने पुन्हा त्याच्यावर अन्याय केला. कर्णाने आपल्या धनुष्याचा ताण वाढवला.
शक्ती अस्त्र सोडण्याचा क्षण जवळ आला. पण अचानक त्याचा रथ मातीत अडकला. कर्ण अवाक झाला. घोडे तडफडू लागले, चाक रुतून बसले. त्याने खाली उतरून रथ बाहेर काढायचा प्रयत्न केला. शस्त्र बाजूला ठेवून तो मातीत हात घालून रथाचा चाक ओढू लागला. घामाच्या धारा वाहू लागल्या. त्या क्षणी कृष्णाने अर्जुनाला पाहिले आणि गंभीर स्वरात आदेश दिला, अर्जुना, संधी सोडू नये. शत्रू असहाय्य असला तरी पराभव करणे हेच खरे युद्धधर्म. अर्जुन थोडा मागे सरकला. कृष्णा, हा तर नीतिविरुद्ध आहे. निःशस्त्र असताना कुणावर हल्ला करणे हे क्षत्रिय धर्माच्या विरोधात आहे. कृष्णाचे डोळे चमकले. नीती, धर्म. अर्जुना, जेव्हा द्रौपदीला भर दरबारात अपमानित केले जात होते, तेव्हा कर्णाला धर्म आठवला होता का? जेव्हा अभिमन्यूला अन्यायाने ठार मारण्यात आले, तेव्हा कर्णाने न्याय केला का? अर्जुन गप्प झाला. त्याने गांडीव उचलले. कर्णाने वर पाहिले, त्याचा अंत जवळ आला होता. हे सूर्यदेवा, हे पृथ्वीदेवी, तुम्ही माझे साक्षीदार बना. मी नेहमीच सत्याच्या मार्गावर होतो, पण नियतीने माझ्यावर अन्याय केला. त्याच क्षणी अर्जुनाने बाण सोडला. शरसंधान आणि एक महायोद्धा धुळीत मिळाला. कर्णाचा शेवट नियतीने लिहिला होता. पण तो खरोखर हरला का? की त्याचा बलिदानच त्याला अजरामर करून गेला? mrutyunjay म्हणजे मृत्यूला जिंकणारा. कर्ण युद्धभूमीत पडला. त्याचा देह धुळीत मिसळला. पण तो खरंच हरला का? शिवाजी सावंत यांच्या mrutyunjay या कादंबरीने कर्णाला एका शापित योद्ध्याच्या चौकटीत अडकवले नाही, तर त्याच्या आयुष्याचा एक अमर संदेश दिला. शौर्याची खरी ओळख पराभवाने होत नाही, तर त्याग आणि निष्ठेने होते. कर्ण एका नायकाची शोकांतिका. Mahabharata तील कर्ण हा एक गुंतागुंतीचा पात्र आहे. एक असा योद्धा जो जन्माने क्षत्रिय नव्हता, पण कर्माने क्षत्रियाहून मोठा होता. त्याचे आयुष्य सतत संघर्षाने व्यापलेले होते. जन्मतःच त्याच्यावर मातृत्वाचा त्याग लादला गेला. शिक्षणासाठी त्याला अपमान सहन करावा लागला. युद्धभूमीत त्याला स्वतःच्या मित्रामुळे अन्याय भोगावा लागला. पण तरीही तो दानशूर कर्ण होता. शिवाजी सावंत यांचा अमर संदेश.
शिवाजी सावंत यांनी मृत्युंजयमध्ये कर्णाचे जीवन केवळ एक कथा म्हणून मांडले नाही, तर त्याला एका नीतिमत्तेच्या उंचीवर नेले आहे. या कादंबरीत कर्ण स्वतःच आपली व्यथा सांगतो. तो केवळ एक योद्धा नव्हता, तर विचारधारेचा प्रतीक होता. इमानदार राहा, सत्यासाठी लढा, पण अन्याय सहन करू नका. त्याच्या जीवनाचा संदेश स्पष्ट आहे. प्रतिष्ठा पैशाने नाही, तर चारित्र्याने मिळते. शौर्य हा केवळ विजयात नसतो, तर आत्मसन्मानात असतो. mrutyunjay कर्ण आजही जिवंत आहे. कर्ण युद्धात पडला, पण त्याचा स्वाभिमान कधीच हरला नाही. त्याने मृत्यू स्वीकारला, पण आपली निष्ठा कधीच सोडली नाही. आणि म्हणूनच कर्ण mrutyunjay आहे. तो जरी मरण पावला, तरी त्याचे शौर्य, त्याचा त्याग आणि त्याचा आत्मसन्मान आजही जिवंत आहे. सर्वस्व गमावले तरी चालेल, पण आत्मसन्मान गमावला तर मरण हाच एकमेव पर्याय. कर्णाच्या जीवनाचा हा धडा तुम्हाला कसा वाटला? त्याच्या निष्ठेने, त्यागाने आणि शौर्याने आपल्याला काय शिकवले? कर्ण हा केवळ एक शापित योद्धा होता की एक असा नायक, ज्याचे जीवनच संघर्ष आणि आत्मसन्मानाचा एक अमर संदेश आहे? तुमचे विचार नक्की सांगा. अशाच अद्भुत ग्रंथांचे संपूर्ण सारांश पाहण्यासाठी किताबकी आत्माला सबस्क्राइब करा.